नमस्कार. धुलिवंदनाचा दिवस असतो आणि सर्वजण कलर खेळत असतात. प्रतिमा, प्रिया, नागराज, सुमन सर्वच जण सुभेदारांच्या घरात आलेले असतात. आता मूर्ख प्रिया ही काही शांत बसणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये खुरपट काढण्याची तिला सवय असते. सर्वजण खूप खुश असतात, एकमेकांना रंग लावत असतात. त्यानंतर तिथे मट्टा वाटत असतात. तेव्हा प्रिया दोन मट्ट्यांच्या ग्लासमध्ये भांग टाकते आणि त्या मुलाला सांगते की हा ग्लास त्या सायलीला नेऊन दे. तेव्हा तो मुलगा त्या सायलीला आणून देतो. आता सायली त्यातला ग्लास उचलणार तोच तेवढ्यात तिथे अर्जुन आणि चैतन्य एकमेकांना कलर लावत धावत येतात आणि अर्जुनचा धक्का जोरात सायलीला लागतो आणि तो ग्लास खाली पडतो. तेवढ्यात अश्विन येऊन त्यातला दुसरा एक ग्लास उचलून घेऊन जातो आणि प्रियाला म्हणतो, घे, तुझ्यासाठी मी मठ्ठा आणला आहे, पी. आणि प्रिया तो सगळा मठ्ठा पिऊन टाकते. आता प्रियाने सायलीसाठी खड्डा खणलेला असतो, पण प्रिया स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडते आणि प्रियाने त्या मठ्ठ्यामध्ये भांग टाकलेली असते आणि ती भांगची नशा तिला चढते आणि तिथे ती वेड्यासारखी करायला लागते. अश्विन म्हणतो, अगं तन्वी, काय झालंय तुला? तन्वी, तू असं का करतेस? आणि प्रिया ही सगळं सत्य ओकायला सुरुवात करते. ती अश्विनची लायकी काढते आणि अश्विनला म्हणते, अरे मी तुला मूर्ख बनवलं, तू बावळटच आहेस. अरे जेव्हा त्या रस्त्यामध्ये छेड काढणारी मुलं आली होती ना, ती काय खरी मुलं नव्हती, ती खरी माझी छेड काढत नव्हती. मी त्यांना पैसे दिले होते, पैसे, म्हणूनच ती छेड काढत होती. मीच सांगितलं की हा मुलगा, हा मंद मुलगा तिथे आला की माझी छेड काढा, त्यामुळेच तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी सॉफ्ट कॉर्नर निर्माण होईल. तुझ्याशी मला लग्न करायचं आहे म्हणूनच मी सगळा हा प्लॅन केला. ते ऐकून आता अश्विनच्या पायाखालची जमीनच सरकते. अश्विन लगेच सनसनीत तिथेच प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, खोटारडी मुलगी एक नंबरची, म्हणजे माझ्याशी लग्न करण्यासाठी तू एवढं मोठं खोटं बोललीस, बरं झालं दादाने तुझ्याशी लग्न नाही केलं ते. आणि तो सगळ्यांसमोर प्रियाचं थोबाड फोडतो. आता सर्वजण शांत होतात आणि तिथे येतात. आता नागराज घाबरतो. नागराज म्हणतो, ह्या मूर्ख मुलीने अजून वाट नाही लावली म्हणजे झालं, नाहीतर माझं सुद्धा सत्य ओकायची. लगेच नागराज पुढे जातो आणि प्रियाला सावरतो आणि तिला घेऊन जात असतो. तेवढ्यात लगेच पूर्णाजी म्हणते, थांबा अश्विन, काय झालं, का तू तिला मारलंस? तेव्हा अश्विन घडलेला प्रकार सगळा सगळ्यांना सांगतो. तेव्हा सायली, अर्जुन, पूर्णाजी, प्रताप, कल्पना, प्रतिमा सगळ्यांनाच धक्का बसतो. आता नागराजच्या पायाखालची जमीन सरकते. जर याने सगळं सांगितलं हिने तर माझा सुद्धा पत्ता कट होईल, मला तर दादा हा पोलिसांच्या ताब्यात देईल आणि मग पोलीस मला कुत्र्यासारखे मारतील, नको रे बाबा नको. ते सगळं आठवून तो घाबरतो आणि पटकन तन्वीला तिथून म्हणजेच प्रियाला तिथून घेऊन जातो. तर आता अश्विन हा खाली कोसळलेला असतो. चैतन्य आणि अर्जुन जाऊन अश्विनना सावरतात, कारण प्रियाने खूप मोठा गेम केलेला असतो त्याच्याशी. तेव्हा सायलीसुद्धा पुढे येते आणि म्हणते, बघितलं ना अश्विन भाऊजी, शेवटी तिने भांगेच्या नशेत का होईना पण सत्य ओकलं. आता तरी तुम्हाला कळलं असेल की प्रिया किती खोटारडी आणि विश्वासघातकी मुलगी आहे. अहो नाटकी मुलगी आहे ती, प्रत्येक वेळी नाटकच करते. आई, पूर्णाजी, मी तुम्हाला बोलली ना, ही आश्रमामध्ये सुद्धा अशीच करायची. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अश्विन म्हणतो, खरंच वहिनी, खरंच तू मला खरं सांगत होतीस, पण मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला, माफ कर मला, चूक झाली. ते ऐकून आता सायलीला वेगळंच वाटतं. अर्जुन म्हणतो, जाऊ दे, पण तुझ्या आता डोळे उघडले ना, त्यातच सगळं आलं, परत त्या मुलीच्या नादाला लागू नकोस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.